नागपूर जिल्ह्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर कामठी तालुक्यामध्ये पुदुर्णा भागामध्ये हा पूर आलेला आहे. पूरस्थिती निर्माण झालेली आहे खरं तर. आणि खरं तर नागपूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय आणि येणाऱ्या काही तासामध्ये हा पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचं सांगण्यात येत आहे. ग्रामीण भागाला पुराचा फटका बसलेला आहे. तर सर्व शाळा महाविद्यालयांना यांना पुराचा संभाव्य धोका लक्षात घेता सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आपण पाहतोय नागपूरमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि पाऊस जो आहे तो सतत कोसळतोय आणि वाढत्या वाढत्या पावसामुळे खरं तर नागपूरमध्ये ही पूरस्थिती निर्माण झालेली आहे. सध्या सगळ्या शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे नागपूरमध्ये वाढत्या पावसाच्या पार्श्वभूमीवर. तर हितेश मेश्राम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. हितेश, आता सध्या तिथे काय परिस्थिती आहे? सगळ्या शाळांना तर सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, मात्र पुराचा धोका, वाढता धोका लक्षात घेता काही विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत का?
नक्कीच 3 दिवसापासून हा पाऊस जो आहे तो नागपूरसह विदर्भभर आपण पाहतोच आहोत. त्याचप्रमाणे नागपूरच्या हुडकेश्वर भागातील नरसाळा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये त्या परिसराच्या बाजूला जो मोठा एक नाला आहे तो नाला जो आहे तो ते पूर परिस्थितीच्या नाल्यावर येताना आपण पाहतो आहोत. आणि त्यामुळे इथे जे आहे महानगरपालिका जे आपत्ती व्यवस्थापन पथक जे आहे तिथे दाखल होताना आपण पाहतो आहोत. आणि त्या पद्धतीने काही लोक जे पूर आल्यामुळे जे अडकलेले आहेत ते त्यांना जे आहे बाहेर काढण्याचा प्रयत्न जो आहे इथे आपण करताना पाहतो आहोत. आणि रेस्क्यू ऑपरेशन जो आहे तो इथे बोटद्वारे जे आहे राबवण्यात येताना आपण पाहतो आहोत. स्नेहा,
नक्कीच. तर आपण पाहतोय विदर्भाला खरं तर पावसाचा धोका वाढलेला आहे, पावसानं झोडपलेला आहे विदर्भाला. तर नागपूरमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. तर आपण पाहतोय नागपूरमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. तर आपण पाहतोय नागपूरमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि खरं तर विदर्भाला पावसानं झोडपलेलं आहे. तर त्याचप्रमाणे आपण पाहतोय की विदर्भात.